कुठं चालला रे? कुठे नाही, गावात गेलो होतो दळायला, मग घरी चाललोय. हा, बाकी काय नाही मित्रांनो, घरी चाललोय फक्त.
हम्म. पाणी दे बरं अक्का.
कोणी नसेल घरी.
एवढी गर्दी नव्हती.
हरभऱ्याची.
लाईट नाही का आकडे?
अरे काय माहिती आहे काय पण मला तर वाटतं पाणी नाही काय.
अर्धी पाणी नाही.
दीप्या? चल, तू दिसत का?
गपचूप राहा ना. काय ते?
ते ढेमसं करते ना. टाकलेच भिजायला. मिरची गुप्ती असतील लय भारी ढेमसं लागला असता आणतो.
होते ना.
नाही ना संपली.
जाऊ द्या. सुनील खिरडकर, तुझं गाव कोणतं आहे? माझं गाव जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, श्री क्षेत्र पिनाकेश्वर मोठा महादेव जातेगाव. तुम्ही कुठले आहात सुनील खिरडकर? आमचं पण आडनाव खिरडकर, तुमचं पण आडनाव खिरडकर. तुम्ही कुठले आहात?
खिरडकर, तुमचं गाव कोणतं आहे? चहा झाला. आमचा चहा अजून नाही झाला मित्रांनो. खिराडकर, तुमचं गाव कुठलं आहे? दादा, आमचं गाव जातेगाव. तुमचं गाव कुठलं आहे?
दत्तू काशीनाथ खिरडकर, जळगाव. काशीनाथ खिरडकर, जळगाव.
आपलं भाव हे देव देव फत्रे नाही का?
कोण? हा हा.
त्याचा सक्का चुलता आहे तो मोठा.
आपल्या गावातला सोन्याचा चुलता आहे.
सक्का चुलता आहे तो. त्याचं नाव नाही टाकेल का आपण पत्रिकामध्ये?
काय बात करते?
दत्तू काशीनाथ.
काय बात करते?
काय आपलं तो चुलता आहे समजा, तो सोन्यासारखा चुलता आहे.
माझा पण चुलता आहे बाई, काय ते धाडेले का नाही?
काय?
तुझं गाव कोणतं आहे?
कोण धाडेले?
ते ना सुनील खेडकर.
अरे सुनील हा, त्याच पोरग आहे ते.
हा का?
हा.
आणि मग त्यांना म्हणलं तुमचं गाव कोणतं आहे? ते म्हणे, म्हणलं आमचं आडनाव खेडकर, तुमचं आडनाव खेडकर. म्हणलं दत्तू काशीनाथ खेडकर झालं मग त्यांना.
हा, मग तू सांग ना ते मा चुलताची बात आहे, सांग तू.
कोणते चुलते?
चुलताची म्हणून सांग. आमची चुलताची म्हणा ते.
हा का?
असं सांग. आम चुलताची म्हणा ते.
कोणते ते दत्तू काशीनाथ खेडकर का?
दत्त हा. हा, आमची चुलताची म्हणा ते.
ते चुलते मग आपले बा, आहे का नाही?
हा, सांगायचं.
ते कस का लाईव्ह आले का मला काही कळणार नाही युट्यूबवर.
मग हा.
युट्यूबवर लाईव्ह कसं काय आले का म्हणून?
ते मा चुलताची म्हणून सांगायचं. अहो ती चुलताची म्हणा आमची आले ते. <laughs> हा, सांग ना.
ते काय चालू आहे लाईव्ह?
ते काय ऐका जात असं मग.
मग ऐकायला जाता येईल ना.
आता आपण बोलू राहिलो, ऐकन का ते?
हा. चुलते आहे पण मला काय माहिती एवढं काय नाही.
चुलताची म्हणा.
हम्म.
ते आधी सुनील खिरडकर टाकलं होतं का?
नाही, हा त्यांचं नाव येईल का ते चॅनल येत राहतं का त्यांचं नाव, ते काय नाव म्हणते ते आता समजा.
हम्म. नाही, ते ह्यो राहील बाबा.
नाही नाही.
हम्म.
चाल ठीक आहे.
सुनील तू खेडकर टाकेल एक ना.
नाही, दत्तू काशीनाथ खेडकर.
हा का?
हम्म. पण हे चॅनल नाव असे सुनील खेडकर आणि मग नंतरून टाकलं दत्तू काशीनाथ खेडकर जळगाव.
हा, मग ते मा बाबाची म्हणते, सांग ना तू.
हा का? चल ठीक आहे.
म्हणजे मला चुलताचे म्हणा सांगायचं.
तर चालेल मित्रांनो, तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करून टाका. लाईव्हवर पण कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका. तर चालेल मित्रांनो, आता काय लाईव्ह कट करून टाकतोय.
चुलताचे म्हणून सांग.
तर चालेल मित्रांनो, तर आता लाईव्ह सध्या कट करतो आणि जास्त थोड्या वेळानं परत लाईव्ह चालू करेल आज संध्याकाळी. जीवनाच्या वाटेवर. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. मग तुमचं कसं काय, बरं आहे का? काय चाललंय दीप? काय नाही, मस्त चाललंय. तुमचं कसं काय चालू आहे?
कोण आहे?
हम्म?
कोण आहे?
ते कुठले बीडगावचे वाटतं.
हा.
बीडगाव. लय भारी दिसतोस तू. हा, धन्यवाद. मस्त. Thank you, thank you. जीवनाच्या वाटेवरती. तुमचं कसं काय चाललंय मग बाकी? काय करत आहे सध्या बिझनेस? काय नाही, फक्त आपली शेती. आता पेपर चालू आहे माझ्याला, मग आपले दहावीचे पेपर चालू आहे. पेपराला जात राहतो बस. आणि आता शेतीत काय नाही, शेतीत कपाशी, बाजरी वगैरे, कांदे वगैरे सगळे उळंगले. फक्त आता राहिले ते कांद्याचं बी डोंगळे, तेवढे जतन करायचे काम चालू आहे. तुम्हाला आपले डोंगर दाखवतो बघा कसं काय कसं काय नाही. हे आपलं आंब्याचं झाड आहे आणि आपली गाडी.
हे बघा, पाण्यापासून जरा अवघड गमती झाली, पिवळे पडत आहे थोडे. हे आपलं आंब्या झाडे नाही, आपलं घरट. दहावीचे पेपर संपले का रे दादा? पण पेपर होईपर्यंत लाईव्ह नको घेऊ, अभ्यास करत जा. हो ना, आता संध्याकाळी अभ्यास करायला बसायचं आहे. आता सध्या मी म्हणलं थोडंसं गावातून आलो आणि लाईव्ह चालू करून दिला होता. म्हणलं गावात दर्शक, मग तिथून लाईव्ह चालू करून आलो आणि बोलत बसलो लाईव्हमध्ये. त्याच्यामुळं मग नंतर आता अभ्यासच करायचा होता. आता थोड्या वेळानं अभ्यासालाच बसावं लागणार आहे मित्रांनो. पेपरमध्ये काय लिहिणार असं लाईव्ह घेत राहिला तर लिहायचं काय आता?
लई तोंड आलं राव मावाने हा रे.
तोंड आलंय. माझ्यावर ते औषध होतं, ते लावते का?
ते कसं काय औषध होते ना?
नाही ना, तेच औषध आहे.
काय माहित बाबा, ना कसं आली फोन आहे.
तोंडाचंच औषध आहे ते. पेपरमध्ये काय लिहिणार असं लाईव्ह घेत राहिलं तर? तर पेपरमध्ये काय नाही, जे आता आपल्याला जसा अभ्यास राहील तसं आपल्याला जसं आठवण तसं प्रश्नांचं उत्तर देत चालायचं बस. आणि थोडंफार वगैरे सर वगैरे सांगतात आपल्याला, तसं काही नाही. तर चालेल मग आता काय, आता अभ्यास वगैरे करतो मित्रांनो. तर मग आता मी ठेवतो, तर बाय.